मम्मी, मम्मी.
ऐ, काय झालं? काय झालं? काय झालं? काय काय झालंय काय?
मला मम्मा दे.
तुला रात दिवस एवढा ध्यान लागत काय?
भूक लागली.
आ? शाळेत नाही का नको जायला, काय नको काय नको, येऊन जाऊन.
भूक लागली मला, भूक लागली.
थांब जरा, मी दुधाची बाटली देते. हा धर ढोस. आवाज तरी बंद होईल.
येतोय रे तोंडात ते.
नाही, धर हातात. हातात धरा जोगा झालाय तरी तसलंच नाटक करतोय. शाळेत जायचं म्हणलं का जीवावर येतं त्याच्या पार. किती वर्ष झाले एकाच वर्गात बसलेला आहे, वर्ग सुद्धा बादला नाही असा.
येत नाही याच्या दूर.
अरे देवा, अरे फुटन ना ती. तेच करीत बसू का मी? डबल डबल आणत बसू का बाटल्या?
त्या तू येत नाही.
धर, वाटुळ करून टाकलं त्या बाटलीचं. सर होय शाळेत दुधाची बाटली घेऊन जा जातानी संग.
मी नाही जाणार शाळेतले, मारीत आहे.
मारी त्यात मग मारलंच पाहिजे.
नाही, मी नाही जाणार.
शिकायला नको का?
तू चाल, तू चाल मग.
दूध सांड सर.
तू चाल मला नेऊन घालायला.
हा, नेऊन घालायला बारीक राहिलाय, नेऊन घालायला.
चाल.
धर, येत का आता? हा वैताग आणला बाई. शाळेत होय आता. देवा, गिरनात झालंय. चव्हाणा धावाच झालं का? भागलं का? आता ही बाटली घ्यायची आणि शाळेत जायचं. काय शाळेत?
हा, ते मास्तर लय मारी.
हा, मास्तर मारितो नाही, शाळेत जायचं.
मला लग्न करून टाक, मरू दे.
बाई, अजून शाळेत नाही, शिक्षणाचा नाही तपासून लग्न कुठं?
लग्न कर.
पोरगी कोण देईन आपल्याला?
तू पाय ना.
मी पाहू? आता नाही काय खरं. शिकायचं नाही का मग?
मरू दे, मी नाही शिकणार.
नाही,
मास्तर लय मारित ग.
तुझ्या गुणाने मारी त्या. होय शाळेत आता.
होय, मी नाही जाणार शाळेत.
त्यात वही वही आणि पुस्तक.
नाही, मला झोपायचंय, वय.
अरे देवा, हा?
काय होतं याला?
याला असंच नुसतं रोग येतो. शाळेत जायचं म्हणलं का त्याला नुसतं लोळ येते.
ए टमाटे उठ. <laughs> नाही नाही नाही, ठेवून असा निवार फटकायचा ना, भोंगळा करून हाणायचा. हा. उठ.
ते तर फटकू वाटत नाही ना.
काय होतंय?
बाप गेलाय माझ्या बापानी सोड गिरणातलं झालेलं हे चव्हाण धावाचं.
आयला वहिनी, मला तुमचं हसूच येतं बरं का पण.
काय याचं?
अहो, तुमचं लग्न झालं न झाल्या झाल्या तुम्हाला ह्यो वैताग झाला.
लागले का तुम्ही बी हिंगल उडवायला आता माई?
अहो मग वहिनी, तुमचा पाय मग आता काय आहे, तुमचा पाय
वहिनी म्हणतात आणि हिंगल उडितात. वहिनीला सपोर्ट करायला हिंगल नसते उडवायची.
अहो तुमचा पाय
डोकं तापडणार.
उठ नाही इथून, उठ.
अरे डोकं तापडणार.
उठ इथून, उठ.
आईला, लय बेकार आहे बाबा हे.
उठ.
ए, ए, हे दूध पी दूध. पुढून नसन पेत ना, मागून झालं ना ते. मग कशी फेकून देतो.
बाई.
ए शांत बस वहिनी, काही म्हणा पण तुमचा पहिला प्रयत्न फेलच गेला गड्या.
हाय का नाही?
हा, तुमच्या नवऱ्यासोबत यायचं आणि तिकडे पाठवून, बाहेर गावाला जातोय तुमचा नवरा कामाला, तर काय ठेवलं टमाटे इथं?
काय बाई, तिकडं नाही ना, त्यांना न्यायला परवानगी नाही ना, नाही तर दिला असतं काढून म्या बी. बाई,
काय म्हणणं काय त्याचं?
शाळेत नाही जायचं म्हणतोय.
अय टमाट्या उठ, शाळेत नाही.
किती वर्ष झाले एकाच वर्गात बसतोय. उठ, शाळेत जायचं म्हणलं का जीवाला येतं त्याच्या. उठ, होय शाळेला.
कितीला गेला आता तू?
काय माहिती.
कितीला गेला?
पाचवीलाच 5 वर्ष झाले वर्गात बसलेला आहे अजून.
त्याच्यामुळे दाढी आली मिशा आल्या तर. हा,
लग्न करायचंय.
आता का पाचवीच्या वर्गातच पिकतो का तिथंच?
त्याला झालं लग्नाचं ध्यान.
लग्न करायचंय?
हम्म?
अय लग्न करायचंय. आयला वहिनी, हे बेकारच झालं पण तुम्हाला काही म्हणा बा.
हम्म. कार्टून झालंय कार्टून. मला
कोणत्या महोत्सवात?
सांगितलंय ना गिरणातलंय.
हा, असं आहे वय. त्याच्यामुळेच असं झालं बिल पाडक्या दाताचं.
काय म्हणते हे?
नाही नाही, काही नाही, चांगलं म्हणलं तुमची बाय.
टाका टाकी.
काय मोठ्याल्या माणसाला कसं बोलायचं शिकेल नाही का म्या?
हा, हो हो. आयला. हा, शिकेल नाही का वहिनी?
आ?
तो सांग ना मला.
वहिनी यालाय ना हॉस्टेलला टाका तुम्ही.
असा एक रट्टा लावीन ना गाढव लोळीच काढीन तू. उठ उठ, शाळेत जायचं म्हणलं का जीवावर येते. भाऊजी, मी याला शाळेतच नेऊन घालते. चल, आजच्या दिवस शाळेत नेऊन घालत असते मी तुला, आणि परत नसते शाळेत घालत नेऊन.
घाला घाला.
चल चल लवकर. शाळेत बी वैताग देतो आणि घरी पण वैताग देतो. हा, शाळेत मस्त ना मॅडम त्यांना फार येडं काय. चल तू घरीच घरीच बसण्याच्या लायकीच आहे. तिथं घरात बी नीट नाही, सुखाने घास खाऊन द्याय नाही तुम्हाला. चल चल लवकर.
घरी बाहेर मग तुम्ही मला हे मम्मी मम्मी
अगं बाय बाय बाय, काय आरडा वारडा चालला तुमचा घासा कोरडा?
मम्मी
बाई अगं काय सांगू शांते, ओके पोर आहे ना घरात सुद्धा नाही सुख लागून द्या ना. तो शाळेत नेऊन बशीला, तिथं त्या मॅडमला काय बोललं आणि काय नाही काय माहिती, तिथून घेऊन यावं लागले.
बाई तुला पणवतीच झाली ग तुला करायचं.
मम्मी, मला ही बायको दे ना करून.
काय
काय
मला बायको करायची.
हा म्हण ना, हा म्हण ना. बायको करायची होय?
बरं हा हा
हा मी तुला विचारते. हा तू नाचू नको. हा थांब थांब 2 मिनिट थांब. ए ऐक ना शांती, हा म्हण गडी भर, त्याला झोपी बिपी लागूस तवर. अगं हसू नको बाई, हा म्हण ना.
बायको करायची?
ती हसती.
ते हसते म्हणजे तू आवडला ना दाद्या, आवडला तू.
माझ्याबरोबर लग्न करायचंय?
हा म्हण ना बाई.
बरं हा लग्न करायचं. कधी करायचं? कधी?
सांग ना तिला.
कधी करायचं विचारते ना मग ते.
सांग, तू सांग ना मग कधी करायचंय.
तुला करायचंय लग्न?
पण तू करणार आहे ना बाबाला लग्न?
मग तुला काय करायचं लग्न का पाहिजे बायको?
तू म्हणशील तेव्हा. उद्या म्हणत उद्या.
बर, आपण आता लगेच करू. हे असं
आ,
हा हे काय खोळखोळ आहे का तू हा?
वैतागून गेले बाई मी तर. खुळखुळा झालाय माझ्या जिंदगीचा.
जिंदगीची झंड झाली पाहिजे वैशे.
बर चल शांती घडी, तुला चहा पाणी करते, काहीतरी करते मस्त.
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे.
याला पसरू दे आणि मग जाय तू.
दुधाची बाटली दिली तोंडात.
ए अगं कुठं आहे काजी?
अहो काय नाही, तिकडे चालले होते जरा गावात.
मम्मी.
याला असा बुक्का टाकू काय काय नो, नुसता हिला म्हणतो ही, तिला म्हणतो
अगं बाय बाय बाय.
काय झालं?
ती. काय होतंय काय त्याला व्हायरा भरला आणि
अगं पहिले ऑफर मला दिली ती.
म्हणजे?
मला म्हणतो लग्न कर, आईला म्हणतो मला करायची.
अयो, तुझ्या संग लग्न याचं?
बाय बाई.
तू आवडली त्याला.
त्याला तू आवडली तू.
मी व्हय? ए बाई, ते पोरग केवढं, मी केवढी. हा बरं बरं बरं, चालेल. हा करते करते.
बर ऐक ना काजल, थांब मी बोलते तिच्या संग.
हा.
तू तू इकडे थांब. काय म्हणते ऐक, त्याचा नाद मिटवस तरी ना हा म्हणना बाई घरीच त्याला झोपी घालू ती, मग जा कुठं जायचं तुला.
काय ग? आता म्हणजे कामधंदे सोडून ते करायचं का? हा थांब ना. हा करू करू करू. हा करू. हा चड्डीवर वड भाऊ.
नाही वडे.
लयच हुशार आहे तो दाद्या,
हा हा
लय
लय गोड आहे तो.
हा ना ग.
हुशार आहे, लय गोड.
हा गोंडस आहे.
बाटली दे ना वैशी.
पप्पे रे.
दुधाची बाटली सोबत.
अग हा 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 अशी बायको पाहिजे का?
हा दे, मी पाहिजे ते त्याला. हा अंदर. हा जात का?
अशी अशी.
हा भारी. धर हातात, हातात धरून प्या. मस्त आहे ना? घरी जाऊन पप्पी घेऊ आपण तुझ्याला. चल. हा चा.
चल हा चल. बायको धर ना आता तुया.
काजे जोड भारी दिसला.
हा आम्ही लय त्याला लय सांभाळीन मी.
गप्प ना शांती. हा कडावर घेऊन जात जा ग माझ्या दाद्याला ना शाळेत नेऊन सोडी जा, त्याला आवडते शाळा.
काय त्या वेळेस कडेवर घेऊन चालेल. हा भाऊ उद्यापासून शाळेत जाशील ना?
नाही.
नाही.
नाही
किती किती किती
असं काय?
हे काय आता
खेळायचं.
हा
बाई बघ कसं कळत पाहिलं का, म्हणजे एवढं पोरग माझं.
खेळायचं?
काय ग माझ्या पोराला नाव ठेवती, पाचवीत आहे आता शिक.
मग आहे.
रोज खेळायचं? काय काय खेळायचं?
सांग ना आता काय खेळायचं बायको सांगते. हा हे असं का, असं काय?
Bye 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 bye. अयो
अवघडच आहे तो पोरगा. पप्पी घ्यायचं म्हणतो काय?
पप्पी पप्पी घरी गेल्यावर दे ना ती पप्पी.
अय्यो.
हा.
हा मुका दे ना ती.
आता नाही, आता नाही.
दाद्या बायको लग्न करणार नाही,
नाही, जाऊ दे, मला नाही करायचं. त्याने असं येड्यावानी केलं ना, त्याने जर येड्यावानी केलं तर मला नाही करायचं मग.
ती लग्न करणार नाही, येड्यान करू नको.
अगं सांभाळ त्याला, सांभाळ नीट नाटका.
अगं गप्प ना शांती का म्हणून तेल घाली ती अजून.
शाळेत जाशील ना मग लग्न करीन मी तुझ्यासोबत.
काजलचं तिचं त्याचं जमत आहे.
जर आधी ना तू जर शाळेत गेला तर मग मी तुला रोज चॉकलेट देईन, काय काय देईन. मग आपण दोघंच जण जात जाऊ सोबत शाळेत. मी सोडवायला येईन तुला.
सफरचंद.
हा सफरचंद.
सफरचंद सगळं देईन सगळं.
आंबे आवडतात ना तुला? त्या दिवशी तू घेतले
आंबे नाही,
हा?
नाही?
पपई.
अवघड आहे तो पोरगं.
अगं काय करू, मला तर लय वैताग आलाय बाया
लय विचित्र.
सफरचंद मम्मी, सफरचंद
पोर.
अय, अय,
सफरचंद सांग ना.
हा, बायकुला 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 होणार आहे बायकोला.
हा, असं पण हा उद्या घेऊन येईन, पिशवी भरून आणन मी. हा, चल मग आता घरी झोपा मग घ्यायचं.
हा.
सफरचंद खायचे ना,
पपई पा.
हा,
पोपई खायचे ना, काय झालं? पोपई ना.
त्याचा रस करून.
रस माझा.
अय, अय.
मम्मी, तेव्हा ते रस करते ती.
तुला रस आवडतो ना?
तेव्हा ते रस कर.
ए बाई, ए, रस नको आणू, कापून आण, फाका करून आण.
रस नाही, रस नाही, रस नाही, रस नाही.
हा, चिरी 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 चिरी.
हा, चिरी चिरी करून आण हा.
चिरी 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 चिरी.
अवघड आहे तो पोर. मला म्हणलं हसायला येऊ राहिलं, अक्षरशः डोळ्यातून पाणी येऊ राहिलं.
अगं येडे, वरून जोड आहे तुमच्या दोघाचा, माहितीये का?
हा,
देवानी आमच्या दोघांचं नशीबच पाहिलं.
देवा,
चल मग घरी आपण.
किती भारी बघ.
धर तुझ्या हाताला, तर तुझ्या बायकोच काय.
आता त्याचं धरूच का मी हात?
अगं मग घरी जाऊस तर धर ना बाई.
हा, तिथपर्यंतच धरी ना मध्ये मग सोडून देईन.
हा, धर.
काजे रोज दुधाची बाटली तोंडात देत जातोय हाताने आता
तुला
अगं शांत
पोराच्या.
घ्यायचं का तोंडात?
नको नको मला.
मग कशा शांतपणा करू राहिली? हा ना
शांत गप ना बाई. चला चला चला, बर बस बस बस
बया, आता
मला झोपायचं.
बस, खाली बस.
हे झोपत मांडीवर.
झोपायचं.
ए वैशे, मांडरू घेते का?
घे ना.
अगं तुम्हाला दोन दोन बायका काय आणल्यात म्या?
मग आई आई
ए, म्हणजे आता आम्ही गाव काय होई तिकडं.
आईचं प्रेम पाहिजे
झोपू दे.
बस,
पहिले.
तू येतो आले ती
झोप झोप. आणि तुम्हाला मग चहा का ठेवू?
थोड्या वेळाने.
आम्हाला नको चहा बाई, बस.
ते झोपी गेला का मग आम्हाला चहा?
बस आहे काजे खाली.
धप, मी एवढी वय ठेवून येते.
नाही तर त्याच्यात उष्ट दुधाचं करशाल चहा. हा, नाही नाही, मला नाही प्यायचं.
ये ना.
तुला आणे ना, तू पी मग, मला नाही प्यायचं.
मम्मी, मला ना झोप लाव आता.
बाई लईच अवघड आहे ग बाई.
लय थक लय थकलाय.
काय ग, याच्या वेळेस लय तकलीफ झाली असेल तुला.
हा
ग्रहण बाई, वैशे, ग्रहणच झालं, ग्रहणच तुला आहे ना.
हा बाई. हा.
अगं लय गोंडस आहे ग ते.
अगं काजी, इथून ये ना, इकून ये ना बाई, एवढ्या अडचणीत बसले आता.
जाय का तिकडून शांता. अगं मी त्याच्या तोंडाकडून बसले पाहिजे ना, हिला पाठी मागून बसत होती.
अगं ये ना इकडे शांती, ये ना, उठ ना.
बया,
बाया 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 बाया, झोपलं ग
उठ, थाप ठेव माया पोराला उसक.
हा लय गोंडस आहे बाई तो लेकरू, लय गोंडस.
बाया, झोपलं ग लेकरू तू. लय कवळ कवळ आहे.
माझ्या बाळाचे करू नका हाल, त्याची ओढू नका काळे काळे गाल. आ अरे दोन दोन बाया त्याला झोपायला झोपी घालू लागायला आणल्यात. त्याला रेमटून काढा, रेमटून. त्याचे गाला काय उडीत असे काळे काळे.
तो काय बिघडवलं त्यांनी?
काय बिघडवलं? जेव्हा गोटे घेऊन असा माग पळून ना त्यो मग कळन. मग असे ना टिरीला पाय लावून पाळता तुम्ही.
आमच्यावर नाही फेकी तो गोटे बिटे.
दोन दगड असे पाठाडात हाणलेत त्यांनी माया का पाय तर पाय गेलायच गेलाय, पाठड गेलाय, पाय गेलाय, सगळा कार्यक्रम वाजवून टाकला. अगं तो गेटच्या बाहेर आला गोटी घेऊन झेंडू तू गावात.
हा
अयो
असा कसा यो
तो आमच्या लाडका आहे सगळ्यांचा आणि तुझ्याच बरोबर.
लाड काय ना, असे लाडके लाडके दोन पाठडत गोटे घातले ना, मग कळन किती लाड काय. वहिनी आता सांगतोय, येतोय पोराला असा कासरीन पॅक आवळ्यो नाही तर तो असा उधळला ना, भयानक उधळतोय.
हा अगो बाई, झालं का माझ्या पोराचं चालू आता?
झालं का म्हणजे पाठाला दोन दगड आणले तिने. त्याला हाणता येईना आणि बोलता येईना काही करता येईना.
आणायचं नाही माझ्या पोराला.
त्याला नाही हाणलं म्हणून ते झालं. आणि या दोन आणल्यात कशाला? त्याचे काळे काळे गाल वाढायला.
मग कोणापास जायचं होतं मग आम्ही?
अगं गाव दिलं सोडून आणि चालले याच्या माग.
भाऊजी, माझ्या लेकराला बोल नका.
तू आहे ना त्याला का तोंडा म्हणतो ना, म्हणून तो असं करतो.
हा.
आईची ते गाव तोंड.
मम्मी, माय बायको कुठे?
हं? हे काय बायका हो?
हा?
हो हो हो, बसल्यात.
हाय ना, आहे ना, आम्ही इकडेच आहे.
आणि माय पोरं?
पोरं?
हा.
अरे हो.
अरे याच्या बाटली घालू काय डोक्यात?
कोणचे?
कोणते पोरं कोणत्या बाई काय?
कावा झालं?
बोर नाही झाले अजून, उद्या होतील, उद्या सकाळी.
उद्याची.
अरे, मला काय झालं मम्मी, सपान पडले सपान.
हा, काय झालं?
बाय बाय बाय.
मला काय वाटलं माहिती का, तू गेला एक एक झालं काय?
हा वे, काय झालं?
हा.
पोरं का पोरी?
पोरच झाले, पुरी नाही झाले.
दोन्ही पोरं चालते काय?
हा.
आहे ग, झाला माझ्या लेकरा संसार झाला.
हा माकड तोंड इकडे काय आलाय?
ए अभिमान नाही, लाज वाटू याची. आई गण झाले. अरे पोराला काय वळण बिळण आहे का नाही?
ऐ, तू इकडं कस काय आला?
इकडे कस गेला?
इकडं कस काय? गोटा घेऊ का?
पायाने आलो.
दाद्या, दाद्या, दाद्या,
बघितलं का?
गोटा घेऊ का काय?
दाद्या, अगं थांब, अरे थांब ना.
हे लागून का गोटा? अगं अगं पळ, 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 पळ.
अरे दाद्या थांब ना. अरे दाद्या ऐक ना.
अगं लागून त्याला.
अरे दाद्या मारू नको त्याला.
अगं वस्ती धर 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 धर.
दाद्या,
अरे
अरे मारू नको ना, असं काय करतो?
याला येऊ द्यायचं नाही घरी आपल्या.
बाबू, बाबू, तू चल घरी.
काय केलं त्याने? काय केलं?
तो लय चुकलेला येतोय.
कोणाच्या?
मार्या.
हा बाय.
हा.
हा, शाळेत तुला त्याच्यामुळे मार बसतो ना.
Bye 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 bye.
हा.
अन चल चल, मग दुधाची बाटली
चल बाबू, तू घरी.
चा
देते.
आमचा लाडका बाबू आहे तो.
चा.
लाडका आहे, लाडका आहे ग बाई.
हा. बरं, मी काय म्हणते, आम्ही जातो मग आता बाजार करून आणि तो मग आता.
हा हा, बाजार करून आणतो.
हा.
हा, संध्याकाळी खायला लागेल ना आपल्या बाबूला.
हा हा.
अगं बाबू झोपल्यावर जा.
बाबू
अगं झोपी लावू त्याला आपण.
आता मला झोपायचंय.
हा झोपायचं.
हा, चल झोप मग.
चा.
आई, तू झोप,
बाय डोर धुंदी आली ग.
चा, मला झोपायचं आता.
तू झोप, तू झोप, मी बाजार करून येते.
मी पण बाजार करून येते.
या लवकर मग चा.
चल अन चल चल.
मला तू झोपी लाव.